नमस्कार, कसे आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. चला, आमचं करायचं चाललेलं आहे मस्तपैकी फ्रेंच फ्राईज. छान तळत आहोत. ह्याला काय कशाचं कोटिंग लावलं नाही, बघू शकताय. असंच कोरडं मस्तपैकी असं कोरडं केलेलं आहे आणि नंतर तळायचं. ते म्हणजे टाकलेलं आहे इथं तळायला. असं पण छान लागतं. आणि मग त्यांना पण करतात ना तांदळाच्या पिठं, तांदळाचं पीठ थोडंसं तिखट टाकून त्याचं लावून करायचं, फ्राय करायचे, म्हणजे तसे पण छान होते. इथं झालेली आहे माझी करडीची भाजी केलेली, करडाईची भाजी बघू शकता, करडाईची भाजी केलेली आहे. छानपैकी इकडं भात आहेच. आत्ताच चपात्या झालेल्या आहेत जस्ट, सगळं गरम आहे आणि सगळं गरम आहे. आणि इथं आहे मस्तपैकी पनीर. आहा, कसं आहे, छान ना? या खायला. आज केलेला मस्त पनीर, चपाती, भात, फ्रेंच फ्राय आणि आपली करड्याची भाजी. इकडं आहे भात. असा मेनू आहे मस्तपैकी. हे बघू शकताय, झालं बघा, छान होतं असं पण. असं तळायचं चाललेलं आहे, आता घेतो तळून आम्ही पनीर चपाती. चला.